पुणे म्हटलं की महाराष्ट्रातील ऐतिहासिक पर्यटन स्थळ पुणे शहराला विद्येचं माहेर घर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखलं जातं पुणे शहरात अनेक पर्यटन स्थळ आहेत ज्यामुळे अनेक पर्यटक विकेंडला पुण्याला फिरायला जाण्याचा बेत पुणे शहर मुंबई शहरापासून जवळ असल्याने शनिवार आणि रविवार पुण्यातील पर्यटन स्थळांना भेट देण्यास काहीच हरकत नाही पुणे शहराला स्वतःची एक ओळख संस्कृती आणि इतिहास आहे पुणे शहरात कोणत्याही ऋतूत आल्हादायक वातावरण असते शिवाय पुण्याच्या आसपास अशी काही थंड हवेची ठिकाणं आहेत जिथे तुम्ही उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात पिकनिकसाठी नक्कीच जाऊ शनिवारवाडा म्हणजे पुणे शहरातील एक ऐतिहासिक वास्तू शनिवारवाडा ही पेशवेकालीन वास्तू आहे या ठिकाणी पेशव्यांचे निवासस्थान होते पहिले बाजीराव पेशवा यांनी सण सतराशे छत्तीस साली हा राजवाडा बांधला होता त्याकाळी हा वाडा पुण्याच्या शार वैभवशाली संस्कृतीचे प्रतीक मानले जायचा मात्र इंग्रजांनी या वाड्यावर कब्जा केला आणि हा वाडा जाळून टाकला आता या वास्तूंमध्ये सर्व अवशेष नष्ट झाले आहेत वाड्याचा पाया आणि तटबंदीचा भाग अजूनही कायम आहे हा वाडा पाहताना एक ऐतिहासिक वास्तू पाहण्याचा आनंद तुम्हाला नक्कीच मिळू शकतो गांधी मेमोरियल सोसायटीचा हा आगा खान पॅलेस इटालियन बनावटीचा आहे ब्रिटिश राजवटीमध्ये या पॅलेसचा उपयोग भारत छोडो आंदोलनात महात्मा गांधी कस्तुरबा गांधी महादेवबाई यांच्यासाठी तुरुंगासाठी करण्यात आला होता असे म्हणतात की महादेवबाई आणि कस्तुरबा गांधी यांनी याच पॅलेसमध्ये अखेरचा श्वास घेतला या पॅलेसमध्ये त्यांचे स्मारक देखील आहे पुणे शहराच्या मध्यभागी असलेला लाल महाल पुण्यातील एक ऐतिहासिक वास्तू आहे लाल महालामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य होते पुण्यात आल्यावर शिवाजी महाराजांचे बालपण केले याच वास्तूत वास्त। त्यांनी स्वराज्याचे धडे गिरवले त्यानंतर स्वराज्यावर कब्जा करणाऱ्या शाहिस्तेखानाचे बोटे देखील शिवाजी महाराजांनी याच महालात कापली होती आता पुणे महानगरपालिकेने लाल महालाची पुनर्बाधणी केली आहे त्यामुळे आताची वास्तू एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून नक्कीच पाहण्यासारखी आहे पुणे शहरातील स्वारगेट येथे सारस बाग आहे हिरव्यागार झाडे आणि फुलझाडांची नटलेली ही बाग पुणे शहराची शान आहे बागेत एक छोटे तळे असून त्यामध्ये गणपतीचे मंदिर आहे या गणपतीच्या मंदिराला तळ्यातला गणपती असे म्हणतात बागेत व्यायाम आणि बोटिंग साठी व्यवस्था करण्यात आलेली आहे लहान मुलांना खेळण्यासाठी छोटी फुलराणी नावाची एक रेल्वे देखील सारस बागेत आहे त्यामुळे जर तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन पुण्यात जाणार असाल तर सारस बागेत जरूर जा पुणे शहरात सकाळी फिरायला जाण्यासाठी पर्वती हे ठिकाण नक्कीच उत्तम आहे पर्वती ही छोटे खाणी टेकडी आहे ज्यावर अनेक देवदेवतांची मंदिर आहे पुण्यात मॉर्निंग वॉक साठी पर्वतीवर जाण्याची पद्धत आहे पूर्वीच्या काळी पेशव्यांची प्रार्थना करण्याचे ठिकाण म्हणून पर्वती प्रसिद्ध होती सकाळच्या रम्य वेळी शुद्ध हवेत मेडिटेशन करण्यासाठी पर्वतीवर आजही लोक जातात या उद्यानामध्ये विविध जातींचे सर्प आणि जंगलातील प्राणीसंग्रहालय आहे हे प्राणीसंग्रहालय फिरण्यासाठी कमीत कमी एक दिवस तुम्हाला लागेल एवढं मोठं आहे दिवसभराच्या दगदिगेतून निवांपणा हवा असेल तर या उद्यानात नक्की जा छत्री ही पुण्यातील वानवाडी येथील एक स्मारक आहे मराठा साम्राज्यातील मातब्बर सरदार महाजी शिंदे यांच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आलेलं आहे या वास्तूवर राजस्थानी शैलीचं बांधकाम करण्यात आलेलं आहे पुण्यात गेल्यावर या ऐतिहासिक वास्तूला जरूर भेट द्या पुण्यातील जुन्नर गावाला लेण्यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे लेण्यांमध्ये या गावाचा प्रथम क्रमांक लागतो जुन्नर तालुक्यात जवळजवळ अकरा ठिकाणी विविध समूहामध्ये ही लेणी कोरलेली आहे जुन्नर तालुक्यातील ही सर्व लेणी पाहण्यासाठी कमीत कमी, कमी चार ते पाच दिवस लागू शकतात